रघुकुल रीत सदा चली आई, प्राण जाये पर वचन न जाई, हे संतांचे वाक्य सातत्याने अवलंब करून आजवर आपल्या मतदारांना दिलेले जाहीरनाम्यातील वचन, शब्द, विश्वास पूर्ण करणाऱ्या दशरथ भगत यांनी अनेक महिने प्रलंबित पडलेले एक वचन पूर्ण करून सोनखरवासियांच्या वाहतूक कोंडी प्रश्नावर सुवर्ण उपचार दिला आहे. सर्व विघ्ने, आरोप, परवानग्या यांच्या काटेरी अडथळ्यात अडकलेल्या पामबीच भुयारी मार्गाला हिरवा कंदील मिळाला असून भुयारी मार्गाचा भूमिपूजन सोहळा उत्साहात, आनंदात व उपस्थितांच्या चेहऱ्यावरील समाधानाच्या चमकेत संपन्न झाला. तत्कालीन महापौर सागर नाईक यांनी या भुयारी मार्गाच्या प्रस्तावाला सुरुवातीपासून दिलेली साथ, मार्गदर्शन व दशरथ भगत यांच्यावरील दृढ विश्वास, तसेच वनमंत्री गणेश नाईक, माजी आमदार संदीप नाईक व माजी खासदार संदीप नाईक यांनीही या लोकोपयोगी प्रस्तावाला दिलेला विश्वासपूर्व पाठिंबा, मार्गदर्शन यांचा संपूर्ण उहापोह दशरथ भगत यांनी आपल्या मनोगतात सांगितलं. तर या प्रस्तावाच्या प्रवासातील काही गोड कडू आठवणी निशांत भगत यांनी व्यक्त केल्या. या भुयारी मार्गामुळे मोरा सर्कल येथे होणारे अपघात, वाहतूक कोंडी संपणार असून सुरळीत वाहतुकीमुळे येथील नागरिकांना मोठी सुविधा मिळाली आहे. येत्या अठरा महिन्यात हा भुयारी मार्ग पूर्ण होणार असून फक्त कार नाही तर कचरा गाडी, ॲम्ब्युलन्स, बस, टेम्पो यासारखी वाहने या भुयारी मार्गातून ये जा करणार आहेत. भुयारी मार्ग भूमिपूजन कार्यक्रमाचा हा लेखाजोखा व चित्रीकरण रिपोर्ट NEWS SHAHI चॅनल कडून आपणास सादर.
सेक्टर एकोणीस सानपाडा सोनखार या ठिकाणी पामबीच रोडवरती भुयारी मार्ग याचा आजपासून शुभारंभ म्हणजे भूमिपूजन त्या ठिकाणी झालेलं आहे. याचा मला सार्थ अभिमान आहे, सार्थ आनंद आहे, कारण की मी यामध्ये निशांतजी असतील, दशरथजी भगत साहेब असतील, संदीपजी भगत साहेब असतील, सर्व त्यांच्या नगरसेविका असतील, त्यांचा पाठपुरावा अतिशय जवळून त्या ठिकाणी बघितलेला आहे आणि एक आदर्श प्रभाग म्हणून त्यांनी या भागामध्ये तिन्ही प्रभागामध्ये काम केलेलं आहे आणि विविध मुद्दे हातात घेऊन त्याला पूर्णत्वास नेण्याची त्या ठिकाणी जो चळवळ ते करतात त्याची चळवळीचा रिझल्ट त्यांना लवकरात लवकर भेटतो. ही या ठिकाणी दोन हजार एकोणीसला प्रस्ताव त्या ठिकाणी आपण पास केला आणि विविध समस्यांच्याकडून आपण निराकरण काढून आज या भूमिपूजन सोहळ्यापर्यंत पोहोचलो. याचा पहिली गोष्ट भगत फॅमिलीचं मी अभिनंदन करेन की त्यांनी या समस्या जाणली की असा ब्रिज इकडे असला पाहिजे, अशा प्रकारचा आयडिया ही समोर ठेवली आणि ती ठेवलीच नाही, विचार ठेवलाच नाही, तर तो तो विविध समस्यांकडून मार्ग काढत काढत सानपाडाकरांचा मार्ग सुखकर करण्याच्या दृष्टीने पूर्ण मेहनत घेतली आणि आज ते आपल्याला साकार होण्याच्या सुरुवात झालेली आहे. याचा फायदा सानपाडामधल्या प्रत्येक नागरिकांना त्या ठिकाणी होईल, या सोनकारमधल्या प्रत्येक नागरिकांना.
नगरसेवक कसं असावं, नियोजनबद्ध पद्धतीने काम करणारा असावा आणि त्याचं उदाहरण म्हणजे भगत लोकप्रतिनिधी असं आपण म्हटलेलं आहे. याला कसं बघता?
मी दोन हजार दहा पासून भगत कुटुंबाला जवळून बघितलेलं आहे आणि जेव्हा पण इकडे या भागामध्ये मी यायचो तेव्हा निश्चितच मला सर्वजण सांगायची की भगत कुटुंबाचा जो संपर्क आहे तो एकदम दांडगा, प्रत्येक नागरिकांच्या अडीअडचणीमध्ये धावून येणारा आणि समस्यांना वाचा फोडणारा एक आदर्श प्रभाग आणि आदर्श लोकप्रतिनिधी म्हणून भगत फॅमिलीनी अतिशय दिले. जसे जे भगत साहेब चळवळीतले नेते, त्यांनी अतिशय आंदोलन वगैरे करून जे जे गरजेचं आहे तिथे आवाज उठवलेला आहे. नाईक साहेबांच्या ज्या ज्या मिटिंग आहेत त्या प्रत्येक मिटिंगमध्ये मोठे मोठे पंच आणून पाठपुरावा करून तो आवाज उठवण्याचं काम, ते पूर्णत्वास देखील नेण्याचं काम दशरथजी भगत साहेबांच्या माध्यमातून झालं.